नमस्कार मित्रांनो, तुकाराम बीजेचं औचित्य साधून देहू गावामध्ये जे आपलं तुकाराम महाराजांच्या मंदिरासाठी जी तुकाराम महाराजांची आशिया खंडातील सर्वात मोठी पगडी बनवली जाणार होती, ती पगडी बनवण्याचा मान हा मला मिळाला आणि माझ्या परीने जितकं पारंपरिक पद्धतीने पगडी, तुकाराम पगडी बांधता येईल त्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ही जी पगडी आहे याचा बाहेरून बाहेर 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 घेर हा टोटल 22.1 इंच आहे. आतला जो घेर आहे म्हणजे पगडीच्या आतमधला तो घेर हा 18 इंचाचा आहे, आपला 18 फुटाचा आहे आणि हा 22 फूट 2 इंच बाहेरचा घेर आहे. पगडीची उंची साधारण 3.5 फूट ठेवलेली आहे आणि तिथून पुढे हे आपण साधारण 1-1.5 फूट ठेवणार आहोत. म्हणजे 4.5 फूट हाईट आणि 22 फूट पूर्ण घेर असं या पगडीचं माप राहणार आहे. आणि या पगडीसाठी बहुतेक वर्ल्ड रेकॉर्डची मागणी होईल किंवा वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या पगडीची नोंद होईल अशी आशा आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही पगडी कशी वाटली? आता इथे जागा कमी असल्यामुळं आपल्याला पूर्ण पगडी फिरवून मला दाखवता येत नाहीये, परंतु जर पुढे मागे असाच योग आला किंवा मोठं जर मैदान मला मिळालं असतं तर मी नक्कीच मोठी पगडी बनवण्याचा प्रयत्न केला असता, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न केला असता. या पगडीला आम्ही खरं ॲक्च्युली लाईव्ह करणार होतो, लाईव्ह, परंतु काही लोकांचं म्हणणं असं पडलं की लाईव्ह करू नका, कारण लाईव्ह केल्यामध्ये काय होतं, बऱ्याच गोष्टी अशा असतात त्या आपल्याला दाखवायच्या नसल्या तरी लोकांना दिसून जातात. तर असं काही नाही आहे. ही संपूर्ण पगडी ह्याचं जे कापड आहे हे अहमदाबादवरून आलेलं आहे आणि अहमदाबादवरून प्युअर 100% कॉटन कापडामध्ये ही पगडी आपण बांधलेली आहे. या पगडीचा बेस जो आहे तो मी हिटलॉनचा घेतला होता आणि नंतर आतमध्ये त्याला लोखंडाचं स्ट्रक्चर वगैरे करता येण्यासारखं आहे, म्हणजे करून ती पगडी त्याला बसवण्यात येईल. तर येत्या 11 तारखेला म्हणजे 11 मार्च 2025 रोजी या पगडीचा लोकार्पण सोहळा होणार आहे आणि लोकार्पण झाल्यानंतर ही पगडी देहू गावातील तुकाराम महाराजांच्या मंदिराला ही अर्पण केली जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास ही पगडी कशी वाटली? आणि अशाच निरनिराळ्या पगड्या मी बनवत असतो. आतापर्यंत माझ्या नावावर याच्या आधी एक वर्ल्ड रेकॉर्ड होता आणि जर या पगडीचं रेकॉर्ड जर लागलं, म्हणजे ही जर पगडी वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सामील झाली तर माझ्या नावावर 2 वर्ल्ड रेकॉर्ड होण्याची शक्यता आहे.
तर जर आपणास ही पगडी आवडली असेल तर नक्की लाईक करा. अजून काही मला सूचना किंवा अशाच कुठल्या पगड्या तुम्हाला बघाव्या अशा वाटत असतील तर त्याविषयी मला कमेंट करा. मी त्या त्या पगड्या आपणास बनवून दाखवण्याचा प्रयत्न करीन. आत्तापर्यंत अनेक व्हिडिओ माझे झालेलेच आहेत आणि इथून पुढेही असेच चालू राहणार आहेत. नवीन नवीन कुठलीही पगडी बनवली की आपण त्याचा व्हिडिओ करत असतो. फक्त या पगडीचा व्हिडिओ ऑलरेडी मी छोटी पगडी तुकाराम पगडी बनवण्याचा एक व्हिडिओ केलेला आहे, तो आपण पाहू शकता. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.